आज मी तुम्हाला असा पदार्थ दाखवणार आहे जो तुम्ही सकाळी मुलांच्या डब्यासाठी झटपट बनवू शकता किंवा नाश्त्यासाठीही तुम्ही बनवून खाऊ शकता. तर हे धिरडे पहा, अगदी छान मऊ लुसलुशीत झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याबरोबर आपण गुळवणी पाहणार आहोत. तर हे धिरडे आहे गव्हाच्या पिठाचे, अगदी सोप्या पद्धतीने झटपट तुम्ही सकाळी डब्यासाठी बनवून देऊ शकता. तर पहा, अशा प्रकारे तुम्ही गरम गरम जर हे सर्व केले तर तुम्हाला इतके हे आवडतील की तुम्ही दरवेळेसच हे बनवून खाल. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलं आहे एक वाटी गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ चाळून घेतलेले नाही आहे, तसेच घेतलेले आहे. मुलांना नक्की तुम्ही हा पदार्थ बनवून द्या, मुलंही खूप आवडीने खातात आणि नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. त्यानंतर ह्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करून मिक्सरच्या साहाय्याने ह्यातील गाठी गुठळ्या जे आहेत ते मोडून घेणार आहोत. अगदी अंदाज घेत यामध्ये पाणी घालायचे. तर आपल्याला मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी हवी हे मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ बघताना तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला तर लगेच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे एक सेकंदात. इथे पहा, लागेल तेवढे पाणी ह्यामध्ये मी घालून घेतलेले आहे आणि छान आता आपण ह्यातील गाठी गुठळ्या मोडून घेतलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. अजिबात ह्यामध्ये गाठी गुठळ्या राहता कामा नये, त्यामुळे छान प्रकारे आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. इथे पहा, अगदी प्लेन असे पीठ तयार आहे आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी पहा, अशा प्रकारे आपल्याला याचे मिश्रण पाहिजे धिरडे बनवण्यासाठी. आता 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण गुळवणी बनवून घेणार आहोत. एक छोटे पातेले घेतलेले आहे जर्मनचे, त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप म्हणजेच गाईचे तूप घातलेले आहे मी आणि पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा ह्यामध्ये गव्हाचे पीठ घातलेले आहे. अर्धा मिनिटं हे आपल्याला मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. पीठ खरपूसच भाजायचे, जेणेकरून ह्याचा स्वाद गुळवणीमध्ये खूप छान लागतो. यानंतर यामध्ये अर्धा कपाच्या अंदाजाने मी पाणी घातलेले आहे. गॅस मी पाणी घातल्यानंतर वाढवलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचे अगदी पाव कप दूध. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर अशा प्रकारे गुळवणी केली तर खूप छान तयार होते. दूध टाकून ह्यामध्ये छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते आवडीनुसार साखर. तर इथे मी 2 चमचे साखर घालत आहे. तुम्हाला कितपत गोड हवे आहे त्या अंदाजाने ह्यामध्ये साखर घालायची.
साखरेऐवजी तुम्ही इथे एक खडा गुळाचाही वापर करू शकता, पण जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर दूध शेवटी गॅस बंद करून घालायचे ह्यामध्ये, नाहीतर नाही घातले तरी चालेल जर तुम्हाला ह्यामध्ये गूळ वापरायचा असेल तर.
तर मध्यम गॅसवर छान ह्याला मी उकळी काढून घेतलेली आहे. आता गॅस परत मंद आचेवर करून 5 मिनटं हे मी छान शिजवून घेणार आहे. 5 मिनिटांनंतर आता गॅस बंद करूया. तर इथे आपली गुळवणी तयार आहे धिरडे खाण्यासाठी. तर हीच तुम्ही बनवा, खूप छान लागते ही गव्हाच्या पिठाच्या धिरड्याबरोबर. आता 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि हे पीठ आता धिरडे बनवण्यासाठी रेडी आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही परत एकदा पाहून घ्या. आता इथं तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. लोखंडी तवाच मी इथे वापरणार आहे धिरडे बनवण्यासाठी. तवा गरम झाल्यानंतर गॅस मंद आचेवर करून तेल छान ग्रीस करून घ्यायचं आहे तव्याला, जेणेकरून धिरडे तव्याला चिकटणार नाहीत. गॅस मंद आचेवर ठेवून आता बॅटर तव्यावर घालून घेऊया. तर जास्त मोठे धिरडे करायचे नाही, अगदी मध्यम आकाराचे धिरडे करायचे आहे. अगदी छान असे पसरवून घ्यायचे आहे, जास्त पातळ पसरायचे नाही. सोडा, इनो इथे आपण काहीही वापरले नाही तरी पण धिरड्याला किती छान प्रकारे जाळी पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. धिरडे तव्यावर घातल्यानंतर अजिबात लगेच याला हात लावायचा नाही. गॅस हा मध्यम आचेवर करायचा आहे. बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे. बाजूने पहा, तुम्हाला अगदी सोनेरी कलर धिरड्याला आलेला दिसत असेल. त्यानंतरच आपण हे धिरडे उलटून घेणार आहोत. कडा सोनेरी झाल्यानंतरच आपण धिरडे उलटून घेणार आहोत. धिरडे कच्चे न राहण्यासाठी किंवा गव्हाचे पीठ लवकर शिजत नाही त्यासाठी तुम्ही हे धिरडे लो टू मीडियम फ्लेमवर केले तरी चालेल. धिरडे आता उलटून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडनेही छान आता आपण खरपूस भाजणार आहोत. तर अगदी खालच्या साईडनेही सोनेरी कलर येईपर्यंत ह्या धिरड्याला अजिबात हात लावायचा नाही. मीडियम गॅसवर खालच्या साईडनेही धिरडे छान भाजून घेऊयात. दुसऱ्या साईडनेही तुम्हाला धिरडे किती छान प्रकारे खरपूस भाजले आहे हे मी दाखवते. तर पहा, अशा प्रकारे मी दुसऱ्या साईडने धिरडे भाजून घेतलेले आहे. आता छान आपले gavhachya pithache dhirde तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारेच अजून एक आपण धिरडे बनवून घेऊया. परत मी तेल ग्रीस करून घेतलेलं आहे तव्याला आणि आता ह्यावर बॅटर घालून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर खरपूस धिरडे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. तर पहा, अगदी छान गॅस मी मोठा केलेला आहे. तोपर्यंत अजिबात धिरड्याला हात लावायचा नाही, जोपर्यंत कडा सोनेरी होत नाही तोपर्यंत. बाजूने तेल सोडायचं आता आणि आता आपण धिरडे उलटून घेणार आहोत. पहिले कडा मोकळ्या करून घ्यायच्या सोनेरी झाल्यावर. जर सोनेरी कडा झाल्या छान तर अजिबात ह्या कडा सुटायला वेळ लागत नाही. ठीक आहे. त्यानंतर आता आपण धिरडे उलटून घेणार आहोत. दुसऱ्या साईडनेही छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पहा या प्रकारे, अशा प्रकारे खरपूस धिरडे भाजले तरच तुमचे धिरडे अजिबात कच्चे राहत नाही आणि खूप छान तयार होतात. इथे अगदी झटपट पद्धतीने gavhachya pithache dhirde अगदी जाळीदार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर गुळवणी तयार आहे. सकाळी मुलांच्या डब्यासाठी तुम्ही नक्की हे बनवून देऊ शकता. खूप कमी वेळात हे तयार होते दोन्ही पण. मी जेवढे एक वाटी पीठ घेतलेले आहे त्यामध्ये मध्यम आकाराचे एकूण 6 ते 7 धिरडे तयार होतात. चला मग, रेसिपी आवडली असेल तर धिरडे बनवून पहा आणि नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी द्या. त्याबरोबरच माझे चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.